अण्णासाहेब वाघीरे महाविद्यालय ओतूर या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत आणि अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने साजरी करण्यात आली. यावर्षी 5 दिवसांचा गणपती स्थापन करण्यात आला होता. विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अध्यक्ष प्रतीक म्हस्कर तसेच निखिल खोकले, शुभम जाधव यांनी केले. विद्यार्थ्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माननीय अतुल शेठ बेनके, जिल्हा परिषद सदस्य माननीय मोहित शेठ ढमाले, पंचायत समिती सदस्य माननीय विशाल भाऊ तांबे, माननीय निखिल भाऊ घोलप, अभिषेक वल्लनकर, अनवर शेख इत्यादी मान्यवरांनी सहकार्य केले. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा, झाडे लावा झाडे जगवा, प्लास्टिक बंदी, बेटी बचाव बेटी पढाओ इत्यादी उपक्रम राबवले गेले. यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला होता. WhatsApp journalist Arun Lende, Shivner Prime, Otur.